ग्रामीण जीवनाची रक्तवाहिनी लालपरी पडू लागली वारंवार बंद, होऊ लागले प्रवाशांचे हाल. ग्रामीण जीवनाची रक्तवाहिनी म्हणून एसटी वाहतुकीची सेवा सर्वदूर ओळखली जाते. मात्र हीच एसटी जर वारंवार बंद पडत असेल तर जनजीवन विस्कळीत होऊन अनेक समस्यांना प्रवाशांना सामोरे जावे लागत आहे. प्रवाशांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असणारी लालपरी मात्र प्रवाशांच्यासाठीच अडचणीची ठरत आहे. काल दिनांक सतरा डिसेंबर मंगळवार रोजी सकाळी साडेदहाचे टायमिंग असणारी बार्शी सोलापूर नॉनस्टॉप बस बार्शी डेपोतून प्रवासासाठी निघाली खरी, मात्र ती अवघ्या वीस मिनिटातच वीस किलोमीटर अंतरावर वैराग इथे बंद पडली. मोठ्या आशेने एसटीची वाट पाहत बसलेले प्रवासी आपल्या शासकीय कामासाठी, वैद्यकीय कामासाठी, कोणत्या ना कोणत्या कामासाठी वेळेवर न पोचल्याने त्यांना समस्याला तोंड द्यावे लागत आहे. त्यामुळे वेळेचा अपव्यय मोठ्या प्रमाणात होऊन पैसा देखील खर्च होत आहे. आम्ही आमच्या लहान मुलांना दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी एस टीतील प्रवास करत होतो. दवाखान्यामध्ये अकरा वाजताचे नाव नोंदणी केली होती, मात्र एस टी त्यामध्येच बंद पडल्याने दवाखान्यामध्ये पोहोचू शकलो नाही. त्यामुळे उपचार तर दूरच राहिले, उलट परत गावी पोचणार का नाही याची शाश्वती राहिली नाही, असे सुनीता कांबळे या प्रवासी बोलत होत्या. आंबेजोगाईहून मी बार्शीमार्गे सोलापूर येथे एम्प्लॉयमेंट ऑफिसला शासकीय कामासाठी निघालो होतो. बार्शी बस स्थानकातच नॉनस्टॉप गाडीचे तिकीट काढताना प्रवाशात वादंग झाल्याने अगोदरच अर्धा तास गाडी उशिरा निघाली. पुढे वैरागमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने ती बंद पडली. त्यामुळे सोलापूरचे शासकीय काम करून परतीच्या प्रवासाची काळजी लागली आहे, असे प्रवासी अशोक कुसळे यांनी आपले मत मांडले. यावर एस टी प्रशासनाने आपल्या बसेसची दुरुस्ती वेळोवेळी करून प्रवाशांचे होणारे हाल थांबवून एस टीचा प्रवास सुरळीत करावा, अशी मागणी नागरिकांमधून होत आहे.